सिलेंडरच्या कटकटीतून पेणकरांची मुक्तता, वर्षाअखेरीस पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा सुरू होणार. पेण परिसरातील रहिवाशांना पाईपलाईनद्वारे गॅस प्राप्त होणार आहे. त्यामुळे आगामी काळात सिलेंडरवर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही आणि सिलेंडरच्या कटकटीतून पेणकरांची मुक्तता होणार आहे. पेण शहरातील पाईपलाईनचे काम जवळपास पूर्णत्वास आले असून या वर्षाअखेर जोडणी करून प्रत्यक्ष गॅसचा पुरवठा करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी पेण येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिले. पेण शहराची लोकसंख्या आता सुमारे एक लाखांवर पोहोचली आहे. पेणपासून हाकेच्या अंतरावर आता नवी मुंबई आणि मुंबई आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर अनेक प्रकल्प येत असून महानगराच्या दिशेने पेण शहराची वाटचाल सुरू आहे. त्यामुळे पेण परिसरात विविध पायाभूत सुविधांचे जाळे पसरवण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. त्यातील पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. पेण शहराला गॅस पुरवठा करण्यासाठी महानगर गॅस निगम लिमिटेडद्वारे पाईपलाईन टाकण्याचे काम दोन हजार एकोणीसपासून सुरू आहे. यावेळी महानगर गॅस प्रकल्पाचे वरिष्ठ उपाध्यक्ष गुरविंदर सिंग, ऑपरेशन आणि मेंटेनन्स उपाध्यक्ष सितांशु रॉय चौधरी, महानगर गॅस लिमिटेडचे महाव्यवस्थापक प्रताप आयरेकर, ऑपरेशन आणि मेंटेनन्स सहाय्यक उपाध्यक्ष विवेक सोनार आदी अधिकारी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.